श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना, तुम्हा सर्वांचं आपल्या योगेश्वर कृपा या यूट्यूब चॅनेलवर सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अद्भुत यंदा महाशिवरात्रीला ग्रहांचं ट्रिपल संक्रमण. पंधरा फेब्रुवारीचा दिवस या राशींसाठी खास असणार आहे. महादेवाचा मिळणार आशीर्वाद. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. द्रिक पंचांगानुसार महाशिवरात्रीच्या दिवशी एक दुर्लभ ग्रहांचा संयोग जुळून येणार आहे. या दिवशी ग्रहांचा सेनापती मंगळ ग्रह धनिष्ठा धनिष्ठा नक्षत्रात संक्रमण करणार आहे. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार शिवभक्तांसाठी महाशिवरात्रीचा काळ हा विशेष महत्त्वाचा असतो. या दिवशी भक्त महादेवाची पूजा करतात, उपवास धरतात. त्यानुसार नवीन वर्ष दोन हजार सव्वीसमध्ये पंधरा फेब्रुवारी रोजी महाशिवरात्री साजरी केली जाणार आहे. यंदा हा उत्सव धार्मिकतेबरोबरच ज्योतिषशास्त्रांच्या दृष्टीने देखील फार महत्त्वाचा असणार आहे, कारण महाशिवरात्रीच्या दिवशी अनेक मोठे ग्रह राशी परिवर्तन करणार आहेत. याचा प्रभाव सर्व राशींवर होणार आहे. द्रिक पंचांगानुसार महाशिवरात्रीच्या दिवशी एक दुर्लभ ग्रहांचा संयोग जुळून येणार आहे. या दिवशी ग्रहांचा सेनापती मंगळ ग्रह धनिष्ठा नक्षत्रात संक्रमण करणार आहे, तर चंद्र मकर राशीत प्रवेश करेल. या व्यतिरिक्त रात्री जवळपास नऊ वाजता बुद्धी आणि व्यवसायाचा कारक बुध ग्रह पूर्वा भाद्रपद नक्षत्रात संक्रमण करणार आहे. वृषभ रास. वृषभ राशींसाठी ग्रहांचं संक्रमण लाभदायक ठरणार आहे. या काळात तुमच्या अनेक दिवसापासून सुरू असलेल्या समस्या दूर होतील, तसेच मानसिक ताण कमी होईल. करिअरच्या संबंधित अनेक चांगले परिणाम मिळतील. तसेच तुमची आर्थिक स्थिती पूर्वीपेक्षा चांगली असेल, त्यामुळे तुम्हाला चिंता करण्याची गरज नाही. कर्क रास. कर्क राशींच्या लोकांसाठी महाशिवरात्रीचा काळ फार महत्त्वाचा असणार आहे. या काळात अविवाहित लोकांना विवाहाशी संबंधित शुभवार्ता मिळण्याची शक्यता आहे. तसेच जोडीदाराचा तुम्हाला चांगला सपोर्ट मिळेल. तसेच तुमच्या व्यवसायाचा विस्तार मोठ्या प्रमाणात वाढलेला दिसेल. कामाच्या निमित्ताने तुम्हाला प्रवास करावा लागेल. तसेच भविष्यात तुम्हाला चांगली संधी मिळेल. तूळ रास. तूळ राशींच्या लोकांसाठी महाशिवरात्रीचा काळ फार महत्त्वाचा असणार आहे. या काळात नोकरदार वर्गातील लोकांना कामाच्या ठिकाणी घेतलेल्या मेहनतीचे पूर्ण फळ मिळेल. तुमच्या घरातील वातावरण आनंदी असेल. तसेच अनेक दिवसापासून तुमच्या मनात दडलेली इच्छा पूर्ण होईल. या कालावधीत तुमच्या आरोग्यातही चांगले बदल दिसून येतील. शंकराला प्रसन्न करण्यासाठी करा हे उपाय.
महादेवाला प्रसन्न करण्यासाठी सोमवारी कच्च्या तांदळासोबत तीळ दान केल्याने पितृदोष दूर होतो, तसेच घरात सुख समृद्धी नांदते. तसेच सोमवारी दीपदान केल्याने सगळ्या मनोकामना पूर्ण होतात. सोमवारी सकाळी स्नान केल्यानंतर पांढरा, हिरवा, पिवळा, लाल किंवा निळ्या रंगाचे कपडे परिधान करावे. हे रंग शंकराच्या आवडीचे मानले जातात. सोमवारी उस सोमवारी उसाच्या रसाने शंकराच्या पिंडीवर अभिषेक केल्यास वैवाहिक जीवनात आनंद येईल, तसेच नात्यातील प्रेम वाढेल. भगवान शंकराला पांढरे चंदन आणि खीर अर्पण करणे शुभ मानले जाते. भगवान शंकराला तांदूळ अर्पण करावे. सोमवारी दही, पांढरे वस्त्र, दूध आणि साखर दान करणे शुभ मानले जाते. यामुळे भोलेनाथ प्रसन्न होतात. पैशाची कमतरता दूर करण्यासाठी सोमवारी शिवरक्षा स्तोत्राचे पठण करा. कुंडलीनुसार ज्या लोकांवर चंद्राचा प्रभाव असतो त्या लोकांनी पांढरे वस्त्र परिधान करावे. इतकेच नाही तर कपाळावर चंदनाचा टिळा लावावा. दर सोमवारी भगवान शंकराच्या पिंडीवर अक्षता, चंदन, धूप, दूध, गंगाजल आणि बेलपत्राचा अभिषेक करावा. याने शंकराचा आशीर्वाद मिळतो, तसेच अपूर्ण इच्छा पूर्ण होतात. भगवान शंकराला प्रसन्न करण्यासाठी सोमवारी महामृत्युंजय मंत्राचा एकशे आठ वेळा जप केल्याने भगवान शंकराचा विशेष आशीर्वाद प्राप्त होतो. तसेच कच्च्या गाईचे दूध शिवलिंगावर अर्पण करणे देखील शुभ मानले जाते. आता आपण पाहूया महाशिवरात्रीला इच्छापूर्तीसाठी पाच डाळीचे डाळीचा प्रभावी उपाय. एक, महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ, शक्य असल्यास पांढरे कपडे परिधान करा. दोन, एका स्वच्छ ताटात पाच डाळी घ्या. मूग डाळ, हरभरा डाळ, मसूर डाळ, उडीद डाळ आणि तूर डाळ प्रत्येकी थोड्या प्रमाणात समान घ्या. तीन, या पाच डाळी शिवलिंगासमोर ठेवून दोन्ही हात जोडून आपल्या मनातील इच्छा स्पष्ट शब्दात बोला आणि ओम नमः शिवाय हा मंत्र किमान एकशे आठ वेळा जपा. चार, त्यानंतर या डाळींपैकी थोड्या डाळी शिवलिंगावर अर्पण करा आणि उरलेल्या डाळी एखाद्या गरजू व्यक्तीला दान करा किंवा गायीला खाऊ घाला. पाच, हा उपाय पूर्ण श्रद्धेने आणि मन शुद्ध ठेवून करा, कारण पाच डाळी पंचतत्वाचे प्रतीक मानल्या जातात आणि हा उपाय केल्याने मनोकामना पूर्ण होण्यास मदत होते अशी श्रद्धा आहे. सहा, एकशे आठ वेळाची पाने गंगाजलाने धुवा आणि ती सुकल्यानंतर त्यावर चंदन आणि श्रीराम लिहा. त्याची माळ बनवा आणि शिवलिंगाला अर्पण करा. जर तुमची एखादी खास इच्छा असेल, ती बऱ्याच कालापासून पूर्ण झाली नसेल तर ती भ ती महाशिवरात्रीला करा. भगवान शिवभक्त तथास्तु म्हणतील. सात, लग्नात अडथळा येत असेल, तिसऱ्या व्यक्ती अडथळा आणत असेल तर महाशिवरात्रीला शिवपार्वतीचे पूजन करा.
आठ. मुलं ऐकत नसतील तर गणेश चा चालिसाचे पठण करा. नऊ. संतान प्राप्ती होत नसेल तर कार्तिकेय स्वामींना खेळणी अर्पण करा. दहा. वाहन हवे असेल तर नंदी महाराजांनी गूळ खाऊ घाला. नंदी महाराजांना गूळ खाऊ घाला. अकरा. शत्रू त्रास देत असेल तर शिवलिंगाच्या सर्पावर मध अर्पण करा. बारा. महाशिवरात्रीच्या दिवशी अचूक उपाय केल्यास आपल्या मनोकामना पूर्ण होऊ शकतात. तेरा. धनप्राप्तीसाठी अकरा बेलपत्र, रोगमुक्तीसाठी धतुरा, सुख समृद्धीसाठी शिवलिंगावर पंचामृत अभिषेक करावा. सोळा. महाशिवरात्रीच्या दिवशी दोन तुपाचे दिवे लावा. एक दिवा शिवलिंगाजवळ आणि एक दिवा बेलवृक्षाजवळ. हे अत्यंत फलदायी मानले जाते. सतरा. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवाला अभिषेक करून जलधारेचे पाणी घरी आणावे. यानंतर ओम नमः ओम नमः शांभवायच मायोभवाच नमः शंकरायच या मंत्राचा जप करत ते तीर्थ घरभर शिंपडावे. असे केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि घरामध्ये आनंदाचे वातावरण निर्माण होते. अठरा. एकाच घरात आपसी कलह, रोगराई किंवा इतर समस्या असतील तर त्या दूर करण्यासाठी घराच्या ईशान्य दिशेला रुद्राभिषेक करणे शुभ असते. ईशान्य दिशा समस्त देवी देवतांच्या आगमनाची दिशा मानली जाते, त्यामुळे रुद्राभिषेकही त्याच दिशेला करावा. लघुरुद्र, महारुद्र किंवा अन्य कोणतेही अनुष्ठान या दिवशी इच्छित फलदायी ठरते. एकोणीस. घरामध्ये कोणत्याही प्रकारचा वास्तुदोष असेल तर त्याच्या निवारणासाठी घराच्या पूर्व किंवा उत्तर पश्चिम दिशेला बेलाचे झाड लावावे आणि त्याला पाणी द्यावे. तसेच महाशिवरात्रीच्या दिवशी संध्याकाळी एखाद्या बेलाच्या झाडाखाली किंवा नुकत्याच लावलेल्या रोपाजवळ तुपाचा दिवा लावावा. असे केल्याने घरातील वास्तुदोष संपुष्टात येतो. वीस. घरातील संकट दूर करण्यासाठी महाशिवरात्रीच्या दिवशी घराच्या ईशान्य दिशेला शिवपरिवाराचे चित्र लावावे. भगवान शिव, माता पार्वती, कार्तिकेय आणि गणपती यांचे चित्र लावल्याने घरात शांततेचे वातावरण राहते. तसेच कुटुंबातील सदस्यांचे विचार शुद्ध राहतात. भगवान शंकर आणि त्यांचा परिवार आदर्श परिवार मानला जातो. त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून जगण्याची प्रेरणा मिळते. एकवीस. या दिवशी शंकराला बिल्वपत्र वाहावे. रुद्राभिषेक सुरू असताना मनोमन ओम नमः शिवाय हा जप करत अर्पण केलेले बिल्व दल मनातील निचरा दूर करून सन्मार्गास प्रवृत्त करते. बावीस. शिवरात्रीच्या दिवशी महादेवाला दही भाताचा नैवेद्य दाखवावा. तसेच एखाद्या गरजवंताला पोटभर अन्न किंवा शिधा द्यावा. त्यामुळे देखील वास्तुपीडा कमी होते.
अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये पाहिलंच की यंदा महाशिवरात्रीला ग्रहांचं ट्रिपल संक्रमण होणार आहे. पंधरा फेब फेब्रुवारीचा दिवस या राशींसाठी खास असणार आहे. महादेवाचा आशीर्वाद मिळणार आहे. त्या राशी कोणत्या आहेत त्या देखील आपण पाहिल्या. तसेच महाशिवरात्रीच्या दिवशी कोणत्या प्रकारे उपाय करावे त्यामुळे आपल्याला फायदा मिळणार आहे, ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहिली. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. हॅप्पी महाशिवरात्री. धन्यवाद.